विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता आठवीसाठी अत्यंत प्रतिष्ठेची असलेली परीक्षा म्हणजे NMMS परीक्षा. या परीक्षेचे प्रमुख उद्दिष्टे आपण जाणून घेणार आहोत. इयत्ता आठवीच्या अखेर आर्थिक दुर्बल घटकातील प्रज्ञावान विद्यार्थ्यांना शोध घेऊन बुद्धिमान विद्यार्थ्यांना सर्वोत्तम शिक्षण मिळवण्याच्या दृष्टीने त्यांना आर्थिक सहाय्य करावे. त्यानुसार विद्यार्थ्यांची उच्च माध्यमिक स्तरापर्यंतचे शिक्षण घेण्यास मदत व्हावी. आर्थिक दुर्बलतेमुळे प्रज्ञावान विद्यार्थ्यांची उच्च माध्यमिक स्तरापर्यंत होणारी गळती रोखावी, हे या योजनेचे प्रमुख उद्दिष्ट आहे. यानंतर या परीक्षेचं स्वरूप आपण जाणून घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, केंद्र शासनामार्फत NCERT यांनी 2007-8 पासून आर्थिक दुर्बल घटक विद्यार्थ्यांसाठी ही परीक्षा इयत्ता आठवीसाठी सुरू केलेली आहे. यानंतर आपण पात्रता जाणून घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील कोणत्याही शासकीय, शासनमान्य, अनुदानित स्थानिक स्वराज्य संस्थेतील इयत्ता आठवीमध्ये शिकत असलेल्या आणि खालील अटी पूर्ण करणाऱ्या नियमित विद्यार्थ्यास या परीक्षेस बसता येणार आहे.
पालकांचे उत्पन्न 3.5 लाखापेक्षा कमी असावे.
नोकरीत असलेल्या पालकांनी आपल्या आस्थापना प्रमुखांचा व इतरांनी तलाठ्यांचा किंवा तहसीलदारांचा उत्पन्नाचा दाखला शाळेच्या मुख्याध्यापकांकडे जमा करावा लागणार आहे. सदरचा दाखला मुख्याध्यापकांनी शाळेत जतन करून ठेवायचा आहे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, अतिशय महत्वाची आणि सर्वात जास्त शिष्यवृत्ती देणारी ही परीक्षा म्हणजेच NMMS परीक्षा. विद्यार्थी मित्रांनो, या परीक्षेसाठी एकूण दोन विषय असतात. पहिला विषय असतो मेंटल ॲबिलिटी टेस्ट म्हणजेच बौद्धिक क्षमता चाचणी, तर दुसरा विषय असतो शालेय क्षमता चाचणी. बौद्धिक क्षमता चाचणीसाठी एकूण 90 गुण, 90 प्रश्न आणि कालावधी असतो 1.5 तासाचा. या विषयासाठी एकूण पात्रता गुण असतात 40%. तर दुसरा विषय आहे शालेय क्षमता चाचणी. या विषयासाठी 90 गुण, 90 प्रश्न, 1.5 तासाचा कालावधी आणि पात्रता गुण आहे 40%. विद्यार्थी मित्रांनो, बौद्धिक क्षमता चाचणी ही मानसशास्त्रीय चाचणी असून त्यामध्ये कार्यकारण भाव, विश्लेषण, संकलन इत्यादी संकल्पनांवर आधारित 90 बहुपर्यायी वस्तुनिष्ठ प्रश्न असतात.
तर शालेय क्षमता चाचणी ही सामान्यतः इयत्ता 7वी व इयत्ता 8वीच्या अभ्यासक्रमावर आधारित असते. त्यामध्ये सामान्य विज्ञान, समाजशास्त्र, गणित असे 3 विषय असतात. या 3 विषयाचे एकूण 90 प्रश्न सोडवायचे असतात. विद्यार्थी मित्रांनो, सामान्य विज्ञान 35 गुणांचं असते. यामध्ये भौतिकशास्त्र 11 गुण, रसायनशास्त्र 11 गुण आणि जीवशास्त्र 13 गुण. समाजशास्त्र 35 गुण असतात. यामध्ये इतिहास 15 गुण, नागरिकशास्त्र 5 गुण, तर भूगोल 15 गुण असतात आणि गणित हा विषय 20 गुणांचा असतो. अशा प्रकारे शालेय क्षमता चाचणी या विषयाचे एकूण 90 गुण आणि 90 प्रश्न असतात. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे या परीक्षेसाठी एकूण 2 विषय असतात. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे अत्यंत प्रतिष्ठेचे असलेल्या आणि सर्वात जास्त शिष्यवृत्ती देणाऱ्या या NMMS परीक्षेच्या तुम्हा सर्वांना शुभेच्छा. धन्यवाद.